Hello. हा भाऊ, कुठं आहेस? नाही रे, जरा गरज लागली, पैशाची गरज आहे. लय गरज आहे रे भाऊ. काय सांगू, हप्ता आल्यात त्यामुळं. बघ, व्याजानं कोण देते का असलं बघ की. प्लीज यार. काय सांगू तुला आता. काय नाही, व्याजाने किती बी देणे मी देतो. काय सांगू कळना. बर.
अय, अहो,
काय?
काय झालं?
काय सांगू राव.
असं का बसलायस?
टेन्शन आले.
टेन्शन? कसलं रे बाबा तुला टेन्शन आलंय?
हा हा हप्ता आहे, पैसा नाही खिशात, रुपया नाही, काम बंद पडले. काय करू कळना.
काय नाही मर्दा, माझ्या पण सात हप्ते कटल्या. ती बचत गटवाली आमच्या घरात हुडकाल्यात आम्हाला. घरला जाऊ का नको झाले माझं पण. काय बचत गटाचा साहेब येऊन बसतोय घरात. घरला जेवाय जायचं अवघड झाले.
होय होय होय.
पोरग्याला पोरग्याला सांगून डबा आणायची पायाने.
होय, माझं बी तेच रे. तुझा डबा आणायचा प्रॉब्लेम झालाय तर जेवण करायला होईना झालंय घरात कोणाला.
काय करू कळना. मालक म्हणतात लवकर या, लवकर या. मग सायकल आहे घरात असून काय फायदा नाही त्याचा. त्यात हवा नाही, पंक्चर झाल्या, पैसे नाही म्हणून गप बसलो.
तू काय सांगायला मर्दा, गाडी माझी असून कामावर जायचं लवकर आता बंद झाल्या. उद्या गाडी वडून नेत्यात का परवा नेत्यात? हप्ता तटलाय, काय करू? गाडी बाहेर पळवायची पण अवघड झाल्या.
होय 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 होय.
झाले मर्दा.
होय होय होय. अरे गाडी सोड, काय सांगायचं, माझ्या सायकलचं चाकच नाही. काय कसं जाऊ कसं काय कळना झाले, चाक कुठे गेले कळना मला.
काय करू का काम सोडू का असं वाटत, खरं पैसे नसल्यामुळे गप बसलो. काय करू का?
तू काय सांगायला मर्दा, इथं मर्दा मी गल्लीत कुठल्या माणसाकडे पैसे घेतले नाही असं नाही. असं वाटतंय की जो माणूस दिसला की मी याच्याकडे पैसे घेतलोय. काय पैसे मर्दा,
वय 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 बरोबर आहे.
काय असं झालंय मर्दा, कुणाकडे पैसे घेतले काय
वय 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 वय. काय सांगू तुला, परवा चार माणसं पाठीमागे आलेत मारा. काय प- बेकार परिस्थिती आहे.
काय करू कळना. बायको दिवस दिवस रात माझ्या संगत भांडत्या. गाव घरात हे झाले, ते झाले, असं करायले, तसं झाले. त्याला तर काय सांगू माझी परिस्थिती काय आहे.
काय सांगायलाय तुझे नुसता भांडणं तर चालू आहेत. मला असं वाटतंय आठ दिवसात माझी सोड चिठ्ठी होत्या का काय बाबा, एवढी आमच्यात भांडणं लागायला लागल्यात.
वय वय वय. काय आता काय सांगायचं तुला, माझं तर लग्न झालं नाही तरी बायको सोडून जाते असं वाटायला लागलं. कायच कळना झाले मला.
काय सांग, पोरं माझ्याकडे येतात, बाबा बाबा मला रुपये द्या, चॉकलेट आणायचं आहे. खिशात रुपये नाही मॅडम, काय करू का मी? अशी परिस्थिती झाली आहे.
पैसे नाही म्हणालायस मर्दा, इथं माझ्या पॅन्टाला खिसाय नाही. काय करू काय समजून झाले, कुठले पैसे देऊ पोरांना?
वय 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 काय माझी परिस्थिती त्यापेक्षा बेकार आहे बघ. पोरांचं सोड, काय सांगू तुला, पॅन्टच फाटल्या पूर्ण आणि चड्डीवर आहे मी. होय रे, काय परिस्थिती बेकार आहे, काय कळना झालं.
ते तुम्ही माझं दुःख सांगाले आणि तुझं काय चालू आहे ते?
हे असं का कराले, सगळं वरचढच सांगाले.
चाले पैसा नाही खिशात.
काय तुला अवघड झाले असं मर्दा, काय करू मला काय कळेना.
काय?
ह्यांची जरा मज्जाच करतो थांब.
हा सायकल चाक काय झालं?
हा खिशाला पॅन्ट नाही म्हणल्या लगेच पॅन्टच माझी फाटल्या आणि हे काय घातलंय?
बिना लग्नाची बायको तुझ्या हातात हण, हण.
हा ह्याला तर आता हे दुःख सांगा. हं? हं?
तुझ्या हातात दिसू नकोस मला इथनं.
होय रे, काय लय म्हणजे लय बेकार परिस्थिती झाल्या.
अरे.